आप्पा भटांना कळून चुकले की पत्नीच्या उदरी असलेला गर्भ तिला असे वागावयास लावतो आहे. तो गर्भच तिला स्वेच्छेने घेऊन जातो आणि दैवताशी हितगुज करायला लावतो. आप्पा भट आपल्या समोर अन्नपूर्णा देवींना बसवून घेऊन दत्तस्तोत्रे आणि दत्तस्तवने म्हणत असत. त्यावेळी अन्नपूर्णा देवी गंभीरच असत, पण दत्ताच्या आरतीच्या वेळी मात्र गर्भ स्थिर राहायचा. अन्नपूर्णा देवी त्यावेळी शांत असत. दिवस भराभरा चालले होते. आप्पा भटांच्या मनात या सर्व गोष्टींचा विचार सुरू होता. अकारण मोहात अडकण्यापेक्षा परमेश्वर म्हणजेच श्री दत्तगुरू जे घडवतील तसेच होऊ दे असे म्हणून ते स्थिर मनाने पाहत बसत. नऊ मास पूर्ण होताच प्रसूती समय जवळ येऊन ठेपला.